तंत्र या चॅनलमध्ये बळीराम पाडे आज आपल्याला एक अशी अनमोल अशी माहिती सांगत आहेत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे व्हिडिओ पितृदोष आणि घर मजबूत नवग्रह मजबूत आणि पितृदोष हिच्यापासून तुम्हाला मुक्ती आणि याच्यापासून काही दोष असला तर तुम्हाला ते पितृदोष निघून जाईल फक्त तुम्हाला तुमच्या तुम्हाला उपाय असा सांगणार आहे की तुमच्या तुम्ही ते घरू घरी करा करा पाठ कशी करायची सांगणार आहे फक्त व्हिडिओ खूप शेवटपर्यंत करून करा आणि ज्यांना का पितृदोष सांगितलं असेल पितृदोषचा काही असेल त्या माणसाने मला फोन करा आणि संपर्क साधून तुम्ही पितृदोषाची पूजा मांडा तुम्हाला त्याचा गुण येईल त्याचा फरक येईल आणि तुमचे पितृदोषाचे मध्ये काय होतं लग्न जमत नाही कुठल्या कार्यात गेलं कार्य होत नाही कुठल्या कामाला गेलं काम होत नाही पैसे अडक्याचे काम आडका येतात नकारात्मक ऊर्जा महागे लागतात अशा बरेच कारण होते पितृदोष जर तुमचे नीट काम करत नसले तर त्याच्यासाठी हे व्हिडिओ बघा आणि तुम्ही पूजा घरी करा कशी करायची काय नाही मी सगळं ह्या व्हिडीओमध्ये सांगत आहे व्हिडिओ संप संपूर्ण बघा एकच आहे बाकीचं काही नाही कारण काय होतं मंडळी पितृदोष लागला म्हणजे माणसाला पितृदोष लवकर निघत नाही पितृदोष नाही निघाल्यामुळे सगळे कामं एकदम स्टब्ब राहतात लग्न चांगले मंगले कार्य घरात होऊ देत नाहीत अशा बऱ्याच अडचणी येतात त्याच्यामुळे पितृदोष तुम्ही उपाय करून बघा तुमच्या तुम्हाला घरी व्हायचा रिजेक्ट येणार आहे जास्त पैसे खर्चाची गरज नाही फक्त माझ्या संग फोन करा तुम्हाला कशी ईद पूजा करायची घरी कवा मांडायचे कसे सगळं सांगणार आहे आता ह्या मध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे मी कृपया फक्त शेवट शेवटपर्यंत बघा ज्याला उपाय करायचे तर उपाय काय करायचं सांगतो तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आपल्या घरात एक जागी की गाईचं शेण आणून एक दोन फुटाच्या अंतरान घरात आपले गवतर आणि शेणानं एक सारून घ्यायचं आहे सारून घेतल्यानंतर त्याच्यावर अगरबत्त्या पाच अगरबत्त्या लावायच्या लक्ष्मीनारायणाचा फोटो ठेवायचा लक्ष्मीनारायणाचा फोटो ठेवला की एकवीस दिवस घरी ही पूजा मांडली लक्ष्मीनारायण एकवीस दिवस आपले परत दुसरी पूजा अशी करायची की रोज पिंपळाचं झाड जर जवळ जा असलं तर पिंपळाच्या झाडाला एक पाच अग्रपात्या लावायच्या पाच मिठाई म्हणजे पाच तुम्हाला निवेद्य गोड काही विकत आणू शकतात फक्त उठता करायची नाही आणि ती पिंपळाची पूजा करून एकटी दिवस तुम्हाला रोज सकाळी पिंपळाची पूजा करून यायची आहे ती घरी पूजा मांडल्यानंतर आणि पाच अग्रपात्या लावायच्या पिंपळाला पाच प्रदक्षिणा घालायच्या पाया पडायच्या आणि त्याला सांगायचं आमचे पितृदोष शांत करा हे नरसिंग देवा हे पिंप देवा असं बोलून तुम्हाला घरी यायचंय घरी आल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं पाच अगरबत्ती तिथे तर घरी त्याच्यावर जे आपण जे शनाना जे साळवून घेतलेलं आहे त्याच्यावर कलश पूजा मांडायची तर कलश पूजा कोणची मांडायची की आपला एक पाण्याचा गडवा असतो पितळाचा पितळाच्या गडव्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये थोडी रुपया टाकून शिका टाकून वरी नारळ ठेवायचा नारळ ठेवल्यानंतर नार चौक भरल्यासारखा चौक भरायचा आणि एक तुळशीची माळ घ्यायची तुळशीची माळ घेऊन एक मंत्र जप आहे पित्राचा ओम पित्राय नम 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 ही माळ ही तुम्हाला जप रोज सकाळी सात माळा एकवीस माळा असे जेवढ्या तुमच्या कामाच्या सोडीनं तुम्ही ह्याचा माळेनं जप करायचा ओम पित्राय नम असं केल्यानंतर काय करायचं परत तुम्हाला घरामध्ये सत्यनारायणाची कथा असते सत्यनारायणाची पूजा मानली ही जप झाल्यानंतर सत्यनारायणाची कथा रोज वाचायची हे एक तुम्हाला एकवीस दिवस चालू ठेवायचे एकवीस दिवस चालू एक ठेवलं एक तुम्हाला एकवीस दिवसानंतर तुम्हाला फरक आपली ही पूजा चाळीस दिवस अशी चालू द्यायची पिंपळाची आणि घरचे हे लक्ष्मी पूज जे आपण जे घरावा मानलेला आहे पितृदेवताचा देवताचा त्याचे एकदाच एकेकडला घरामध्ये आपले पूर्वकल्या बाजूला देवाच्या बाजूला जिथे देव असतो त्याच्या बाजूला मांडले तरी चालते आणि जिथे पूजा मांडली तिथे बी पाच मिठाई पाच बर्फी पाच पिढे बारीक बारीक करून तिथे पूजेला ठेवायची आणि ती रोज गाईला चारा बारक्या लहानलेकराला द्या कोणाला वाटायला दिले तरी चालते ह्याचा तुम्हाला पित्रातून एकदम चांगल्या प्रकारे येईल आणि पित्रातून मुक्ती भेटेल पित्र दोष निघून जायला मदत होईल प्रत्येक वर्षी तुम्हाला असं चाळीस चाळीस दिवस अशी ह्याची पूजा करायची दोन ते ती, तीन वर्षे केल्यानंतर तुमचा सगळा पितृदोष घरातून निघून जाईल अन्न दुसरं सांगायचं म्हणजे पितृदोष ह्याची पूजा तुम्ही चालू केली चाळीस दिवस तर बाहेरचं अन्न वर्ज्य करायचं बाहेरचं काही खायचं नाही विनाकारण लयच लय कंटाला आलं लयचं काही खायचं असलं तर तुम्हाला फळ फळं खाऊ शकता फळाचे ज्यूस घेऊ शकता पण अन्न म्हणजे शिजविलेलं अन्न खायचं नाही केळी सफरचंद चक्को असे बदाम काजू असे फळक तुम्ही काही खाऊ शकता जर तुम्हाला गरज पडली तर आणि ही उपाय करीत राहायचं साधा आणि सोपा सत्यनारायणाची पूजा जर पौर्णिमेला पाच पौर्णिमा कोण सत्यनारायणाची पूजा पाच पौर्णिमा करून घ्या आणि शेवटच्या पौर्णिमेला काय करायचं एक चार पाच मुलं असतील चार पाच आपल्या एखाद्या घरातला बारीक बारीक छोटा मुंजा वार वार्जा असेल तर लहान लेकर जीव घाला काही मोठी माणसं चार पाच जीव घाला शेवटच्या पौर्णिमे तिथे पौर्णिमेची ती लक्ष्मी लक्ष्मीनारायणा जे आपण फोटो मांडलेला आहे तिथं पूजा ऋची रोज तुमचं ती तरी एकच आद्य चालूच राहू द्यायचा तुमचे तुम्ही वाचन करायचं घरातल्या कुठल्या एका माणसानं आणि बामनाकडून फक्त पौर्णिमेची पौर्णिमेला पूजा करून घ्यायची असे जर का तुम्ही केलं तर पाच महिने तुम्हाला एकदम रिजेक्ट येईल तुमचे काम अडकलेले केलेले पितृदोष आणि नऊघरं मजबूत होतील एकदम चांगल्या प्रकारे मी बऱ्याच जणांना हे गोष्टी दिलेल्या आहेत त्यांना रिजेट आलेला आहे आणि चांगलं आहे म्हणून मी तुम्हाला आज ही है। है एक व्हिडिओच्या माध्यमातून एक सगळ्या जे कल्याणासाठी देवा म्हणून मी एक सांगत आहे ज्याला कोणाला करायचं आहे त्याच्यावर मी नंबर दिला आणि तुम्हाला ह्याचं कसं करायचं ते ते एक पॉम्पलेट लिहून तुम्हाला त्याचा फोटो पाठवेल तर तेच पाहिजे तुम्ही जेवढं तेवढं हे व्हिडिओ शेअर करा लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत हे व्हिडिओ पोहोचाल प्रत्येकापर्यंत जे जी काय पित्रदोस अडचण असेल त्या माणसापर्यंत कृपा पोहोचाल आणि संपर्क साधण्याने करा मा म्हणा कुठे लय जाऊ नका असे प्रकारे आहे आपले दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी त्या चॅनलला सपोर्ट द्या ह्या चॅनलला सपोर्ट द्या आणि जेवढे होवढे ही व्हिडिओ सांगितलं शेअर करा राम राहा